तर या शक्तीपीठ महामार्गामुळे कोल्हापूरचा विकास होईल असं राजेश क्षीरसागर यांनी म्हटलेलं आहे आणि नाव न घेता सतेज पाटील यांच्यावर टीका केलेली आहे एकीकडे मोठ्या प्रमाणात शेतकरी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करतायत तर दुसरीकडे राजेश क्षीरसागर यांची ही प्रतिक्रिया समोर आली नाव न घेता त्यांनी सतेज पाटील यांच्यावर टीका केली आहे या महामार्गामुळे कोल्हापूरचा विकास होईल असं त्यांनी म्हटलं आहे आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी पाहूया शक्तीपीठ महामार्गावरून मोठे विरोध आरोप प्रत्यारोप होताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहेत सत्ताधाऱ्यांचा या शक्तीपीठ महामार्गाला समर्थन आहे मात्र विरोधक या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहेत शेतकऱ्यांची आंदोलनं झाली मात्र आज गडिंगलस तालुक्यामध्ये याच शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ रॅली निघते आणि आपल्यासोबत कोल्हापूरचे आमदार राजेशजी क्षीरसागर आहेत सर या संपूर्ण महामार्गाला शेतकऱ्यांकडून विरोध होतोय विरोधक देखील विरोध आहेत सत्ताधाऱ्यांमधले काही आमदार आहेत ते सुद्धा विरोध आहेत नाही मला नाही वाटत सत्ताधारी आमदार कोण विरोध आहेत कारण एक लक्षात ठेवा आज समर्थनार्थ आज एक रॅली निघते चंदगडमधून गेल्या काही दिवसापूर्वी कोल्हापूरमध्ये भव्य मेळावा शेतकऱ्यांचा झालेला आहे या ठिकाणी जे विरोधकांच्याकडून खोटा रुमर पसरली जात होती खोटं निरेटिव्ह पस हो प सेट करण्याचा प्रयत्न केला जातो यामध्ये तीन प्रामुख्यानं गोष्टी होत्या की जमिनीला भाव मिळणार नाही पहिलाच शासनानं जाहीर केलं ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गाला दर दिला गेला त्या पद्धतीनं शक्तीपीठ महामार्गाला आम्ही दर देणार आहोत आणि त्यामुळे हा त्यांचा विषय खोटा ठरला नंबर दोन जास्तीत जास्त शेती जाईल तीनशे मीटरचा आहे अशा पद्धती रुंदीचा अशा पद्धतीनं खोटं बोललं गेलं तो शंभर मीटरचा रस्ता आहे त्यात ते खोटं पडले दोन हजार एकोणीस आणि एकवीसची ची पूरपरिस्थिती पाहता जर शक्तीपीठ महामार्ग केला तर शेतात पाणी ते म्हणले पण नाही त्या दोन्ही परिस्थितीचा अभ्यास करून त्याचबरोबर अलमट्टी धरणाची उंची वाढणार अशा पद्धतीचं लक्षात घेऊन आज या ठिकाणी शक्तीपीठचं पूल होत आहेत आणि पूल होत असताना भरावाच्या पुलाना नाहीत या ठिकाणी आपण पिलर म्हणतो पिलरवरचे पूल होणार आहेत मी म्हणतो चंदगडचे आमदार हे विकासाच्या दृष्टीने जाणते कारण एवढा मोठा महामार्ग आपल्या भागा भागातून जावा अशी त्यांची भूमिका आहे म्हणजे त्यांना त्यांच्या भागातील लोकांना न्याय द्यायचा आहे पण आता ते प्रत्यक्षात कसं शक्य आहे ते एम एस आर डी सी डिपार्टमेंट ठरवेल कारण आता जो महामार्ग जो गेलेला आहे तो शिरोळ हातकणंगले करवीर कागल आजरा आणि मला वाटतं गणिंगलज या मार्ग या मार्गावरून गेलेला आहे आमदार शिवाजी पाटील यांच्या मतदारसंघातून या शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ रॅली देखील सुरू आहे आणि यावरतीच प्रतिक्रिया जी आहे ती आमदार राजे क्षीरसागर यांनी दिलेली आहे व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सह कुणाल जय महाराष्ट्र न्यूज विधानभवन मुंबई